जसं इसण घालण्याचे आपण हे करतो ना, किसन घेतो आपण, किसन घालण्याचे तेवढं कडक पाणी घ्यायचं आहे आणि पाणी पाहिजे जारचं, म्हणजे फिल्टरचंच पाणी पाहिजे, तेव्हा तुमचं मायक्रोन्यूट्रिएंट सूक्ष्म अन्नद्रव्य तयार होतील. आणि जो क्रम सांगणार आहे त्या क्रमानं जी पद्धत सांगणार आहे त्या क्रमानं जर केलं तरच तयार होणार, अन्यथा होणार. 10 लिटर तयार करण्यासाठी मी तुम्हाला प्रमाण देतो. काय देतो? फेरस सल्फेट, फेरस सल्फेट 750 gram, 750 gram, 0.75 kilo. दुसरा आहे झिंक सल्फेट, झिंक सल्फेट 1.75 kilo, 1750 gram. Zinc sulphate 1.75 kilo, 1750 gram. तिसरा आहे मॅंगनीज सल्फेट, मॅग्नेशियम नाही, मॅंगनीज, मॅग्नेशियम नाही, मॅग्नेशियम नाही, लक्षात घ्या. मॅंगनीज सल्फेट, मॅंगनीज सल्फेट 300 ग्रॅम. चौथा आहे borax boron powder, borax powder किंवा बोरॉन 300 ग्रॅम. आणि पाचवा आहे मोरचूद कॉपर सल्फेट 500 ग्रॅम.
10 लिटर मायक्रोटेन तयार करण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे फेरस सल्फेट 0.75 किलो म्हणजे 750 ग्रॅम. झिंक सल्फेट, ही सगळे आपण खतं वगैरे घेतो, आपण टाकतो, बरोबर. ह्यातलंच मटेरियल घ्यायचं आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला कोंबी मायक्रोटेन तयार करायचा आहे. झिंक सल्फेट 1750 ग्रॅम, 1.75 किलो. आणि मॅंगनीज सल्फेट, मॅंगनीज मी प्रत्येक वेळा सांगतोय, मॅग्नेशियम नाही. का सांगतोय? एकच गोष्ट 10-10 वेळा का सांगतोय की तुमच्या ह्या कशामध्ये कॅम्प्युटर खोक काय म्हणतो आपण डोकं, त्या कॅम्प्युटरमध्ये तुमच्या कॅम्प्युटरमध्ये मेमरी फुल झालेली आहे. एखादा मोबाईलमध्ये जर व्हिडिओ डाउनलोड करायचा असेल, पहिलं काहीतरी डिलीट करावं लागतंय. तसं पहिलं आता काहीतरी मेमरी ही नवीन डाउनलोड करायचं असेल, डिलीट करा पहिली काहीतरी, काय करा, त्यामुळे हे तुमचं बसणार. तर मॅंगनीज सल्फेट ते सुद्धा 3 किलोची बॅग येते. मॅंगनीज, मॅग्नेशियम नाही, 300 ग्रॅम. बोरॅक्स पावडर किंवा बोरॉन पावडर येते किंवा बोरिक ऍसिड पावडर आपली कॅरमची वगैरे घेते, त्याच्यामध्ये सुद्धा बोरॉन आहे, तो 300 ग्रॅम घ्या. आणि मोरचूद कॉपर सल्फेट निळं खडं असतात, आणले ना, हा, तो 500 ग्रॅम घ्या. ही एवढं घटक टाकल्यानंतर आपले 5 घटक तर आपण टाकणार आहे. अंकुश पाटलाच्या बाईवर भरोसा आहे का? मी मटेरियल हाय चांगला. मग हे घटक आपण टाकल्यानंतर आपलं तयार, आपण स्वतः टाकणार आहे. आता काय करणार आहे? स्वतः टाकल्यानंतर हे मटेरियल तयार होतंय का? एखादा पुण्यवान शेतकऱ्यानं पुढे यायचं आणि त्याच्यासारखं होणार आहे. मग कसं बनवायचं हे 5 घटक आपण पहिल्यांदा आणून ठेवले. सगळं लिहून घेतलं, लिहिलं का सगळ्यांनी? हे पुस्तक आता मी पुढचं तुम्हाला कशात काय करायचं डायग्राम काढून दाखवतो. आता आपल्याला 2 बादल्या लागणार. किती लागणार आहेत?
पहिली बादली घेतली. येते चित्र माझं व्यवस्थित आहे ना? येते ना चित्र काढाय मला? तर हे 2 लिटर बादलीमध्ये 2 लिटर गरम पाणी घेतलं. काय घेतलं? आणि जी दुसरी बादली आपली,
साहेबांनी सांगितलं लवकर जाऊ पाणी लय वेळ झाला थांबला.
आता 10 लिटर मायक्रोन्यूट्रिएंट बनवायचं होतं आपल्याला. किती बनवायचं होतं? आता हे तुम्ही फेरस सल्फेट वगैरे सगळी सामुग्री आणली, पण एकाच बकेटमध्ये का नाही कालवायचे? काय केले? 2 बादल्या केले. काय केले त्या? हे तुम्ही जर ह्या पद्धतीने जर केलं तरच तयार होणार. आगाऊपणा जर केला, तुमच्या मनात जर काय तुम्ही केला तर तुम्ही वेगळाच काहीतरी शोध लावणार. काय लावणार? आणि त्या शोधाचे काय येतात ते परत तुम्ही सांगा. कारण खरा जर शास्त्रज्ञ असेल तो माझा शेतकरी आहे. गरम पाणी आणि ही जी काय 6 लिटर पाणी दिलंय त्याला काय घालायचं, त्याला नाव दिले ना काहीतरी आपण, त्याला दिलं आपण बी नाव. काय दिलं? मग आता ह्या 5 घटकातले सगळी एकात टाकायची नाही. ह्याच्यात जे 2 लिटर पाणी घेतले, फेरस सल्फेट आपण किती घेतलाय? 700. तो याच्यात टाकायचा. काय टाकायचा? 750 ग्रॅम फेरस सल्फेट. झालं? हा याच्यात टाकला आपण. आता उरलेले 4 घटक राहिले. काय राहिले? उरलेले त्यातले 3 घटक घ्यायचे. काय घ्यायचे? इथं झिंक सल्फेट, लक्षात येते का बघा? पहिल्या बादलीत 2 लिटर गरम पाणी घेतले, त्यात काय घेतलं आपण? फेरस सल्फेट टाकला 5 मधला. काय टाकला? तो गरम पाण्यामध्ये सल्फेट चांगलं विरघळत जाईल. गरम नसेल तर विरघळत, गार पाण्यात होत नाही. दुसऱ्या ह्याच्यामध्ये 5 घटकापैकी झिंक सल्फेट, मॅग्नीज सल्फेट आणि बोरॅक्स दुसऱ्या बादलीत, ज्याच्यात 6 लिटर पाणी घेतलं, पाणी 8 लिटर घ्यायचं, कारण हे वाढणार आहे तुमचं. त्यात काय होणार आहे? मटेरियल वाढणार आहे त्याच्यामध्ये. इकडे जरा पाणी. हे सगळं लिहिले का? लिहून घ्या, म्हणजे तुमच्या सगळ्या लक्षात येईल. दुसऱ्या ज्यात पाणी घेतलेलं आहे, पाणी तुमचं जारचंच पाहिजे. बोरचं घरातलं जर पाणी घेतलं, 10 रुपयासाठी जर कंजूसपणा 5 रुपयासाठी जर केला, मटेरियल तयार होणार नाही. आणि तुम्ही पण काय लय शहाणा, रात्री 12 वाजता आणि 2 वाजता फोन करते ती, अहो ती सर तुम्ही सांगितलं तसं होतच नाही, तुम्ही सांगितलं म्हणून मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला इथं तयार करून. पाणी कसं पाहिजे? एकदम गार. पाणी कसं घ्यायचं आहे? गरम. हा, काय जागा आहे. मग आता आपला घटक राहिला एक राहिलाय मोरचूद. काय राहिलाय? पाचवा घटक राहिलाय ना आपल्याला. त्याच्या अगोदर एक क्रिया करायची आहे, तो लगेच टाकायचा नाही. ही बी बादली आहे 2 नंबरची 6 लिटरचं पाणी, ही ह्यात वाटायची. काय करायची? ए मध्ये बी मिक्स करणे. काय करणे? मिसळणे. मिसळणे लिहितो का मिक्स करणे लिहू? मिक्स करायला लिहितो.
किती वेळानं?
लगेच विरघळले की ही ए बादली पहिली आपली, ही बी बादली ए मध्ये मिक्स करायची. म्हणजे आपल्या ह्यात किती घटक होतील आता? हे पाणी वाढलं आपलं. काय वाढलं?
8 लिटर.
हे आता पाणी किती झालं आपलं? 8 लिटर पाणी झालं. 8 लिटर बघा, ती 2 किलो ही करून सगळं टोटल ते पाण्याचा व्हॅल्यू वाढणार का नाही? म्हणजे 10 लिटरच्या आसपास आपलं पाणी मनानं होणार आहे. आता राहिला आपला कुठला घटक? मोरचूद. आता आपण याच्यात कॉपर सल्फेट टाकायचा शेवटी. काय टाकायचा?
शेवटी आपलं कॉपर सल्फेट टाकायचं. बघा, 5 घटक तुमच्या दुकानावरलेच आणायचे आहे, फक्त पद्धत वेगळी आहे. वेगळ्या मार्गाने जर गेला तरच ते, मी काय सांगितलं, वांगेच आहेत पण वांग्याचं कोण भरीत करल, कोण मसाला वांग करल, कोण बाबानं काय म्हणल वांग्याची तव्यातली भाजी करल, कोण पातळ आमटी करल, तशा पद्धतीनं तेच तुम्हाला सल्फेट बेसचे आहे, त्याची तुम्हाला पद्धती एकत्र कालवण्याचं काम. आता हे तुमचं मायक्रोटेन तयार होणार. जो खरा पुण्यवान शेतकरी असेल त्यानं हे मिक्स केल्यानंतर ते सगळं हिरवं तयार होणार माझ्या, त्यानं पुढे या. पुण्यवान ज्याला वाटतं मी पुण्यवान आहे, माझ्या हातातनं तयार होणार आहे, तिनं हे बघा, ह्यांना वाटतं की मी पुण्यवान पुण्यवान आहे, आहे 100%. 100. त्यांनी पाप काही केलेलं नाही. मायक्रोन्यूट्रिएंट जर हिरवं नाही झालं तर हे पुण्यवान, आणि जर नाही झालं तर आता मला सांगा, ज्या माणसाला हे सगळं शिकायला 25 वर्ष गेली, काय गेली, हे मला सगळं शिकायला 25 वर्ष गेली, तुम्ही आता 3 तासात शिकणार आहे. तुम्ही कोण आहे? पुण्यवान आहे. 3 तासात शिकणारा माणूस आणि 25 वर्षात शिकलेला माणूस, मला सांगा तुम्ही पुण्यवान, आम्ही
महापुण्यवान.
अहो 25 वर्षाला एवढा लागतो संत कसा असेल? तुम्ही संत आहे हो, तुम्ही काहीतरी कर्म चांगले केले, शेती चांगली केलेली आहे, तोट्यात जात असताना सुद्धा तुम्ही शेतीवर प्रेम ठेवलेला आहे आणि हा जगाचा पोशिंदा म्हणून जगाचं पोट भरण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, म्हणून तुम्ही 3 तासात शिकणार आहे. आणि माझ्यासारखा माणूस 3 तासात का शिकू शकला नाही? कारण माझा उद्देश चांगला नव्हता, म्हणून आम्हाला 25 वर्ष त्याच्यामध्ये शिकायला गेली. आता ह्या पद्धतीनुसार आपल्याला हे मायक्रोटेन, नाव काय तुमचं साहेब? विजय आगळे, वय 34. आता मागाशी आपला विषय राहिला, किती शेती आहे? 15 एकर. किती खर्च होतो खतावरती? भरपूर आहे, 3 लाख रुपये. 3 लाख रुपयांचा खर्च होतो. 1 लाख रुपये जरी आला, 2 लाख रुपये वाचले. 25 वर्ष म्हणजे 60 वर्षानंतर मगाशी विषय आपला अर्धा राहिला. काय राहिला? 25 वर्ष यांनी 2 लाख रुपयांची बचत झाली. वेगळं उत्पन्न काढायचं राहिलं आपल्याला. काय LIC policy. एक त्यांनी आतमध्ये स्प्रेइंगची फॉग सिस्टीमची एक मशीन आहे आणि त्याच्यामध्ये जर हे मायक्रोटेन किंवा आज आपण ऊर्जेचा कॅन जर घेतला तरी तो आपल्याला पडायला लागला 200 रुपये लिटर. मग 1 लिटर एका बॅगेवर जरी फवारायचा म्हटलं तर 200 रुपये बॅगची कॉस्ट वाढली. किती वाढली बघा. तुम्ही आज ते 5 लिटर सोडणार आहे 1000 रुपयाला किंवा तुम्हाला सोडायला त्रास होईल. ते जर कारखान्यानं ठरवलं की आपल्याला जर आज बाजारातून घ्यायचं म्हटलं तर 200 रुपयानं एका याच्यावरती जाणारा खर्च आपल्याला बॅगचा 200 रुपये वाढणार आहे. परंतु बोलता बोलता इच्छा झाली की मग सर हे आम्हाला असं जर फवारलं तर आपल्याला शेतकऱ्याला आम्हाला चांगलं देता येईल. आणि हेच जर कारखान्याला 30-40 रुपयानं जर तयार झालं तर कारखाना तुम्हाला मग 40 रुपये 30 रुपये कारखान्याला बॅगला द्यायला काय अडचण आहे का? काय अडचण आहे? जर त्यांनी जर प्रोसेस करून हे घटक जर ते स्प्रेइंग तुमच्या गोलीवर जर करून दिले 30-40 रुपये द्यायला काय अडचण आहे? काय तर हे असं आपल्याला तयार करता येते का बघ. पाणी गरम आहे का?
हो हो.
किती गरम आहे? आगळे साहेब बोट घालून दाखवा त्यांना.
आगळे साहेब.
हा बघा तुम्ही बघा मामा, बघा तुमच्यासारखे शेतकरी तयार झाले पाहिजे. आता ह्या दोघात कोण पुण्यवान आहे बघायचं. हे आहेत का हे? किती आहे सांगा त्यांना. गरम आहे. हा वर घ्या.
आंघोळ करायसारखं झालं.
एकात 2 लिटर पाणी घ्या आणि एकात 6 लिटर पाणी घ्या.
बसा बसा.
पाणी जास्तच आहे का? हा हा अर्धा लिटरचे 2 लिटरला म्हणजे 4 वाटवा लागतील. 2, हा 3 आणि 4. हे 2 लिटर आपली हे बादली झाली. आता तिकडे घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. बघा पाण्याच्या वाफा येतात.
हो हो.
10, 11, ही 12, एकात किती झालं? 2 लिटर, एकात 6 लिटर. आणि जी पहिली बादली आहे त्याच्यामध्ये फेरोसल्फेट ती मायक्रो आणा, ते फेरोसल्फेट घ्या, आणा ते सगळं. हे काय फेरोसल्फेट ते 750 ग्रॅम वजन करून आणलंय. जर तुम्हाला शंका असेल तर तुम्ही वजन काट्यावर आहे काय कोणाला शंका नाही ना? हा टाका त्याच्यामध्ये. हे बघा, आपल्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होणार आहे ना तुमच्या सगळ्या बॅगा. सहज तुम्ही सल्फेट फॉर्मचे सगळं तुम्ही सहज आणता. काठी घ्या ते अमिनोचे आहे का ते दुसरे आहे ना? हा अमिनोचे नाही. हा हॅलो
दुकान बसतेत ना, दुकानदार बसतेत ना दुकानदार.
दूर घ्या, चला पुढे घ्या तिकडे. हा ही जी बकेट आहे आपली, हे फेरस सल्फेट आपण पाण्यात विरघळून, आता हे काय झालंय, गढूळ पाण्यागत सगळं आपले सगळं झालेलं आहे. आपल्याला चिलेटेड जसं चांगल्या कंपन्यांचं आहे, जसं तुम्ही आता वापरताय तसं होतंय का बघायचं. पुण्यवान माणूस शेतकरी आलेला आहे. आता घ्या इकडे दुसऱ्या बादलीत घ्या. दुसऱ्या बादलीत आता आपल्याला काय घ्यायचं आहे? झिंक सल्फेट घ्या.
Zinc sulphate, magnesium,
हे मोर्चीच आहे काय? अर्धा किलो पाहिजे आपल्याला. हा
ते 100 ग्राम.
500 ग्रॅम आहे. कधी गेले काय?
300 ग्राम मॅग्नीज.
100 100 ग्रामचे आहेत तिथे.
इथं बारीक करूया.
100 100 ग्रामचे दोन आहेत.
हा चला, आता आपण झिंक सल्फेट टाकला काय?
100चे दोन केले. 100चे दोन केले होते.
आता दुसरा कोणता घटक टाकायचा आहे? झिंक सल्फेट टाकल्यानंतर असं मटेरियल तयार होतं. हा चला मॅंगनीज सल्फेट घ्या. बघा ती मॅंगनीज आहे घ्या, इथं घेऊ हा. मॅंगनीज सल्फेट किती घ्यायचं आहे? मॅग्नेशियम नाही, मॅंगनीज. हा
घ्या अजून एक घ्या तुम्हाला.
कटर आहे का कोणाकडे? शेतकरी कटर बघा विचारा, कटर वगैरे आहे का कोणाकडे? हा ठीक आहे, या वर.
आता राहिला आपला चौथा घटक बोरॅक्स. हा, आता झाले किती घटक? एका बादलीत एक, दुसऱ्या बादलीत घटक असतात आपले 5. आता दोन्ही बादल्यात किती झाले? 1 आणि 3 4. आता काय करायचं आहे?
मिक्स बाट.
2 मध्ये 6 लिटर वाटायचं. काय करायचं? 2 लिटर मध्ये 6 लिटर पाणी वाटायचं. कमी पाण्यामध्ये जादा पाणी वाटायचं. काय करायचं? उलटा क्रम केला तर होईल किंवा न होईल किंवा दम होईल. खवळून घ्यायचं. हे मायक्रोनेट तुमचं झाले का? किती घटकात झाले? 4. असं असतं का फवारा आणता नाही? बघा ती तयार करायचं आगळे साहेब. नाव काय? मंत्राचा जप चालू करा. आता आपल्या राहिला कोणता घटक? हा मोरचूत. जरा मोरचूत मला जरा डिम क्वालिटीचा वाटते, तरी पण इकडं मिळतच नाही. कुठं आहे मोरचूत? अर्धा किलो. तर मटेरियल जर प्युअर मिळालं तर तुमचं चांगलं मटेरियल, फिलर मटेरियल जे आहे, कच्चं मटेरियल आहे ते चांगलं मिळालं पाहिजे. आता किती झाले आपले घटक? जे आपण दुकानामधून आणतोय किंवा मी सांगितलेले घटक 5 घटक झाले. हिरवा कलर अजून दाखवला नाही, नाही आला कसं काय म्हणतो?
आता बघा झाला.
असंच असते का? नाही. कुठे टाळ्या वाजवायला लागला का माणसानं आपल्या टाळ्याच वाजवायच्या? खात्री काय सांगितली सरांनी? थोडी तर तुमच्या मनात शंका ही पाहिजे.
एक राहिले ना अजून.
ठीक आहे बाबा, हे असं आहे का? हे गढूळ पाणी आहे का? खाली बघा राळ राहते. काय राहते बघा, हे राळ राहायला लागले का? शेवटी राळ राहिली, राहिली का इथे खाली? आपल्याला मटेरियल कसं झालं पाहिजे?
नंबर एक.
फिलर मटेरियल घेतले पण काचेसारखं. बघा आगळे साहेब होईना की आता काय लागले?
दिवस आणि रात्र जरी आगळे साहेबांना आलं तर होणार नाही, कारण 52 पत्त्यातली 51 पत्ती सांगितली तुम्हाला. एक पत्ता गुरुनं झाकून ठेवलेला असतो. कंपन्यांचं सिक्रेट तेच आहे, पैसे मिळवायचे. मग तो जर घटक मी जर सांगितला मग माझा धंदा चालायचा कसं? हा सांगू काय? सांगू? मग आमचं कसं चालायचं? काय करायचं? हो मामा, सांगायचं काय? टोपीवाले सांगू? तर आषाढी एकादशी दिवशी चॅनल आता सगळ्यांनी सबस्क्राईब केला तर चांगलं. जर तुम्हाला इथून पुढच्या शेतकऱ्यांच्या मुलाखती आणि अजून खताबद्दल जर काय असेल तर यूट्यूबमध्ये जावा, अंकुश पाटील ॲग्रो बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला बारीक बारीक जे काय बारकावे आहेत, प्लॉटमध्ये ज्यावेळेस गेलेलो आम्ही आहे, प्लॉटमध्ये शेतकऱ्यांचं म्हणणं, मुलाखती आणि काय फरक पडला ते तुम्हाला जर बघायचं असेल तर अंकुश पाटील ॲग्रो यूट्यूबला तुम्ही चॅनेल बघा. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे, हे 5 घटक एकत्र ठेवणारा बघा, हे आता कसं झालंय, पाण्यात मिसळलंय.
कॉपर सल्फेट.
काय झालंय? विरघळलं नाही. 5 घटक एकत्र ठेवणारा जो घटक आहे, जो आपण त्याला चिलेशन वगैरे जे काय म्हणतो आपण, तो घटक आहे सायट्रिक ॲसिड, लिंबू सत्व. तो टाकायचा आहे 300 ग्रॅम. कोणता घटक?
लिंबू सत्व, सायट्रिक ॲसिड.
सायट्रिक ॲसिड 300 ग्रॅम.
या लिंबूचं ते.
राहुल सावळे म्हणून माझ्यासोबत काम करतात 18 वर्षापासून. एकरी 100 टन ऊस उत्पादन 12,000 रुपयात काढतात. तर त्यांनी हे मटेरियल वापरलं, आता नशिबाने त्यांचा फोन आलाय. राहुल बोला.
नमस्कार राव साहेब.
बोला बोला.